नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मी एक म्हणजे 9 शक्तीचा 9 रूपाचा पाळणा रचलेला आहे. मी 9 अवताराच्या ज्या घटना होत्या त्या वाचल्या आणि त्याच्यावर आधारित मी पाळणा केलेला आहे. होता होईल तितका लहान केलेला आहे आणि एकेरीच म्हणणार आहे, तर शेवटपर्यंत ऐका, समीक्षा द्यायला विसरू नका. आणि जिथं आईनं, अंबाबाईनं, भवानीनं स्वतःच्या पित्यालासुद्धा, दक्षराजालासुद्धा शिक्षा दिली, तर तिथं आपलं काय? म्हणून होता होईल तसे चांगले राहा, निर्मळ मनाने राहा, आनंद द्या, आनंद घ्या आणि माझे नवनवीन भजनं, गवळणी, गाणे, पाळणे ऐकत राहा. आता पाळणा ऐका आदिशक्तीचा. आदिशक्ती जगज्जननी कुलस्वामिनीचा, हलवा ग बाई पाळणा अंबाबाईचा. पहिला अवतार शैलपुत्री हैमवतीचा, तुझ्या स्वरूपात समावेश आहे तिन्ही देवांचा. हाती त्रिशूळ कमळ आंबे नंदी वाहन तुझा, अतिशय सुंदर तेजस्वी प्रकाश तुझ्या रूपाचा. हलवा ग बाई पाळणा अंबाबाईचा. दुसरा अवतार ब्रह्मचारिणी दुर्गा मातेचा, अवघे विश्व दिपून टाकले तेजाने तिच्या. एका हाती कमंडूल दुसरा जप मालेचा, भक्तावर वर्षाव करते आनंद शांती समृद्धीचा. ब्रह्मचारिणी अवतार मोक्षदायिनीचा, हलवा ग बाई पाळणा अंबाबाईचा. तिसरा अवतार चंद्रघंटा मात्यावर चंद्रकोर घंटेच्या आकाराचा, अतिशय सुंदर सुवर्ण कांती वाहन सिंहतीचा. तीन डोळे 10 हात भार पेलती शस्त्राचा, चंद्रघंटा प्रतिशौर्याचा नाश करते दुष्ट प्रवृत्तीचा. हलवा ग बाई पाळणा अंबाबाईचा. चौथे रूप सृष्टी निर्मिती अवतार कुष्मांडाचा, स्वरूपाने दूर सारिती अंधकार साऱ्या विश्वाचा. निश्चय तुझा सूर्याप्रमाणे अवघी सृष्टी उजळण्याचा, अष्टभुजा शंख कमळादी शस्त्र पेलण्याचा. आगाध महिमा तुझा सिंहावर आरूढ होण्याचा, हलवा ग बाई पाळणा अंबाबाईचा. पाचवे रूप पूजले जाते स्कंदमाता पूर्ण वात्सल्याचा. उजव्या हाती स्कंद दोन्ही हाती कमळाचा. एका आशीर्वादाचा तेजस्वी रूप सिंहवान तुझा. तीन डोळ्याने कारभार पाहती आंबे तू ग विश्वाचा. हलवा ग बाई पाळणा अंबाबाईचा. सहावा अवतार भक्तासाठी साधू कांता नावाचा. त्याला मुलगा होता कांत्या नावाचा. कन्येसाठी कठोर तप केला आदिशक्तीचा. प्रसन्न झाली अंबा मानस वर देण्याचा. तुझ्यासारखी मुलगी देहा हट्ट कांता साधूचा. भक्तासाठी अवतार घेतला कात्यायनीचा. हलवा ग बाई पाळणा अंबाबाईचा. सातवा अवतार काल रात्री सुंदर लांब केसाचा. केस मोकळे पाठीवर निडर आविर्भावाचा. गळ्यात कवड्याची माळ श्वासातून लोळ आगीचा. गाढव वाहन चतुर्भुज एक हात काटेरी शस्त्राचा. संहार करती दुष्टाचा एक हात आशीर्वादाचा. असा भयंकर अवतार घेतला काल रात्रीचा. दुष्टा मारुणी आधार झाली शक्ती भक्ताचा. हलवा ग बाई पाळणा अंबाबाईचा. आठवे रूप धारण केले आधी अंबाबाईचा. भूत भविष्य वर्तमान काळ पापमुक्त करण्याचा. सामर्थ्य तिची भक्ती कधी न निष्फळ ठरण्याचा. भक्ताला मिळतो लगेच फलकर्म प्राप्तीचा. हिमालयात तप करून शिवरूपी मिळण्याचा. चतुर्भुज त्रिशूळ डमरू नंदीवाण तुझा. आवड पांढरी वस्त्र अवतार महागौरीचा. अभिषेक होतो तिचा गंगेच्या पाण्याचा. हलवा ग बाई पाळणा अंबाबाईचा. नववा अवतार सिद्धिदात्री आदिशक्तीचा. चतुर्भुज प्रसन्न चेहरा आनंदी तेजस्वी मातेचा. कमळावरी विराजमान वाहन सिंह मातेचा. भक्तावर आगाध माया वर्षाव कृपा दृष्टीचा. पुराणामध्ये उल्लेख आहे महिमातीचा. देवा आदी देव महादेव भक्त आहे अंबेचा.
पूजा करून सर्व सिद्धी प्राप्त केल्याचा. हलवा ग बाई पाळणा अंबाबाईचा. रामावतारी 10वा अवतार रणचंडीचा. रावण ब्रह्महत्या न करावी हेतू रामाचा. रणी प्रगटली अंबा बोले कर वध दुष्टाचा. तुझ्या बाणावर जाईन मी प्राण घेईन राक्षसाचा. छळ केला आहे पतिव्रतेचा अंत नको पाहू शक्तीचा. हलवा ग बाई पाळणा अंबाबाईचा. 11वा अवतार क्षणोक्षणी रूप बदलण्याचा. भक्तासाठी धावून येशी प्रगटशी मानवी रूपाचा. कलियुगी ही महिमा आहे फार थोर अंबे तुझा. नवरात्रीमध्ये 9 दिवस होतो जय जयकार तुझा. हलवा ग बाई पाळणा अंबाबाईचा. इच्छा करता जन्म घेतली तू दक्ष राजा, इच्छा करता जन्म घेतली तू पोटी दक्ष राजाच्या. प्रसूती माता साजरा करती जन्मदिवस तुझा. अहंकारामध्ये दक्ष विसरला महिमा अंबेचा. अपमान केला त्याने सती तुझ्या सौभाग्याचा. म्हणून कोपली विद्वेष केला पित्याच्या यज्ञाचा. हलवा ग बाई पाळणा अंबाबाईचा. हलवा ग बाई पाळणा अंबाबाईचा. हे खूप लांबच असणार आहे, कारण 9 अवताराचं पाळणं आहे, तरी शेवटपर्यंत ऐकण्याची कृपा करा. धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.